आय काय करलीस ग? दे बरं एक भाकर.
भाकरी करायला की दुखायला तरी भाकरी करीना काय हाय ना कोणी.
मला म्हणलीस का भाकरी कर म्हणून?
आता तू आलीस का भाकरी करा?
मला म्हणलीस का भाकरी कर म्हणून, तुला देते म्हणून?
पण तू आली नाहीस की कसे म्हणायचं?
मग मला हाका मारा काय होत होतं मग तुला?
हाका किती मारले तर तू आलीस का?
कधी मारलंच बरं?
हा.
इथं बसले तर कराय नका म्हणते त्याला एक घरची कुचळ ढण म्हणतीच आणि केला की नुसते नाव ठेवतीचा आणि कर मला तर नाही.
तुला का म्हणलं कुसळडण करतेस?
मग म्हणले नाहीच का त्या दिवशी भाकरी करायला लागलेली तर?
का म्हणलं की नग वाटत आहे ना तुम्हाला?
कधी म्हणले ना ग मी?
हा.
दी म्हणलेले उलट.
कवा दे म्हणली होती?
मग म्हणले होते आई मी करते भाकरी. ना ग बाई तुला हे करतीस कसल्या बसल्या, तुम्हाला पटतच नाही तर भाकरी करायला.
मी नग म्हणलं म्हण तू गेलीस म्हण, आताशी आलीस का?
मग आताशी काय रे म्हणलं ऐकून एकदा चक्कर मारून येऊ, आईचं दुखायला तर.
ए हे काय काय बोलते का वर तू कोण तू तर तू कोण तसला?
काय रे तू बघ ना आपलं आपलं माझी बोलायला लागला ते आईला मध्ये मध्ये बोलत आहे उगे दिमाग घालायचं.
काय दिसना बिगी अंधारामध्ये. दिसायचं का अंधारामध्ये तरी?
नाही नाही दिसू दे मला का नाही.
नाही दिसू दे. दुखायला तर भाकरी बिकरी करू लागायची, ती दिली सोडून लागली की तिथे बोंबल ठेवायला.
तिला विचार, तिला बोललेलं आहे का नाही मी भाकरी करायच्यात म्हणून आहे.
तिकडं रस्त्यावर बसली या, रस्त्यावर बसली या, भांड गोळा करणं नाही, भाकरी करणं नाही, काय नाही.
मला किती लागलं ते बघितलंस का कधी? माझी नाही माया येत.
कवा दावलंस तो?
माया येत नाही म्हण.
मगा नव्हतं का दावलं?
कवा?
मगा आहे दी म्हणून पैसे बँडच पट्टीला.
हा, लय लागलं का मग?
आहा मरणाच. मग
मग दावलं, अंधारा दिसलं का मला? लाईट होती का?
होती की लाईट घरामध्ये नव्हती का बॅटरीची चांगली?
कवा होती तरी का लाईट? ते बॅटरी चार्जिंग आहे का आज?
मग तुला काय होत होती तुला? दी
तुला किती बरे म्हणलं होतं घेऊन येतं, आलीस का घेऊन तू?
कधी ते म्हणलीस का? किती खोटं बोलायला लागलीस का तू?
अगं तुला किती बरं म्हणलं होतं
तू काय दुखायला म्हणून दिमाग काय इकडं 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 झालाय काय की?
ते घेऊन ये घेऊन ये म्हणलं तर आलीस का तू घेऊन?
हो कधी म्हणलीस मला?
हा.
सांगायलीत लगे. ती भाकर कपर कर पहिली बघते.
काय तुम्ही बोलता? मग बघतीस का भाकर तरी?
सांगितली की मग.
हिथे नुसतं बोलत बाहेर बघायचं नाही काय करायला काय नाही ती.
बघायचं,
ए काय करायला लागले मग? दिसला झालं का?
काय
करायचं नाही काय
का
काय करायली?
नाही.
आंधळा पिंजरा व्हायचा तुझा पण हिकाला इकडं हिकाला इकडं दिमाग झालाय.
काय केलंस तू आता? भाकरी बोलत करत नाही का? नुसतं बोला द्यावा तुला तर काम
जाळ सगळा फुकायला येत नाही तुला.
मी चक्कर येऊन पडन जाळ फुकायला लागली की.
धंद्याची.
आणि मी पडू दे की मग आता तू नको पडू.
तुला कोण नको म्हणलंय फुकू?
हा, काय खायचं मग
इथे एवढ्या मोठ्या सोनं बसलेत की त्यांना नाही सांगत बरं, मला सांगत तिचा.
आता? सुना बसल्या, सुना करतात का काम?
सुनाला सांगायचं तशी मला भांडायचं, सुनाला भांडायचं काय होतंय तसं भांडायला?
आता सुना कशा भांडून घेतात?
कशा भांडून घ्या आता?
त्यांचं त्यांना पडत आहे.
ए चल हो बाया, तिथं भाकरीला बसलंय, नाटक करू नको.
हो,
माझ्यासारखी म्हणली असती.
लावून म्हणलं अंधारा पडला.
आता तुला सुना आलेस म्हण, मग कळत आहे.
हा गपाय बाई, उगा लग्नाचा विषय काढू मध्ये सांगेल तुला आधीच.
हा हा, तुला सुना आले की तू म्हण की मग कळत आहे सुना काय म्हणते.
असं म्हणतेस का करते आई भाकर म्हणून? तर तिलाच बोलायचं वापस.
अरे 100 वेळा म्हणले बाया, दिमाग घालू नको माझा.
आता आता म्हणलीस का?
कधी म्हणले मग?
काय कधी म्हणले मग?
आता म्हणले नाही करते पण भाकरी. किती खोटं बोल लागलास रा.
उठ माय तर तिला उठ माय करते भाकरी मी, तसं नाही जमत.
मग आता झाल्या की भाकरी, किती माणसं आहेत घरामध्ये खायला?
बघ बरं तुझ्या काय थापायला आली आहे. बाजू तरी लागायची तिला भाकर.
बघ इथं 1 2 3 4 5 6 6 भाकरी बाद झाल्या की.
काय भाकरी बाद झाली.
5 5 6 माणसाला एक एक भाकर नग का?
अगं होय, दूर का केला का तो?
अगं जाळ फुकू नको का?
टाक मला मारून धुराच्या ह्याच्याने.
मी मरू दे.
मरू दे, तुला मारायचं का मला मारतीस?
आता मी जाळ फुकायले की तू बसली.
हो.
मग तुला फुकायचं कळत नाही का फुकार घेऊन?
तू गप्प आहे. तुला कोण बोललं का रा?
काय तू गप्प आहे? नुसतं वर डोरी बोलते मोठ्या मोठ्यानं.
हो, मला ठरे ठिसक्याने करता हो तुम्ही.
डिस्काउंट करता.
हो.